आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत तेरा जानेवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. तेरा जानेवारी रोजी घडलेल्या घटना. सोळाशे दहा गॅलिलिओने गुरुचा चौथा उपग्रह कॅलिस्टो शोधला. अठराशे एकोणनव्वद नाटककार गोविंद बल्लाळ देवल लिखित शारदा या नाटकाचा पहिला प्रयोग इंदोरमध्ये झाला. एकोणावीसशे तीस मिकी माऊस कार्टून प्रथम प्रकाशित झाले. एकोणावीसशे त्रेपन्न मार्शल टिटो युगोस्लावियाचे अध्यक्ष झाले. एकोणावीसशे सत्तावन्न हिराकुंड धरणाचे उद्घाटन झाले. एकोणीसशे त्र्याण्णव space shuttle program Kennedy space सेंटरमधून S T S five four launch झाल्यामुळे तिसऱ्यांदा अंतराळात जाण्यासाठी एंडेवर स्पेस शटल तयार झाले. एकोणावीसशे शहाण्णव मुंबई पुणे दरम्यान शताब्दी एक्सप्रेस ट्रेन सुरू झाली. दोन हजार सात के जी बालकृष्णन यांनी भारताचे सदोतीसावे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. तेरा जानेवारी रोजी घडलेले जन्म. एकोणावीसशे एकोणावीस एम चेन्ना रेड्डी, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री. एकोणावीसशे सव्वीस शक्ती सामंत, हिंदी आणि बंगाली चित्रपट दिग्दर्शक आणि निर्माते. एकोणावीसशे अडोतीस पंडित शिवकुमार शर्मा, प्रसिद्ध सुतारवादक व संगीतकार. एकोणावीसशे अडोतीस नवनीता देव सेन, भारतीय कवी. एकोणीसशे अठ्ठेचाळीस गज सिंग, जोधपूरचे राजे. एकोणीसशे एकोणपन्नास राकेश शर्मा, भारतीय अंतराळवीर. एकोणीसशे त्र्याऐंशी इम्रान खान, भारतीय चित्रपट अभिनेते. तेरा जानेवारी रोजी घडलेले निधन. अठराशे बत्तीस थॉमस लॉर्ड, लॉर्ड या जगप्रसिद्ध क्रिकेट मैदानाचे संस्थापक. एकोणीसशे अठ्ठावन्न जे सी एल लास्की, अमेरिकन चित्रपट निर्माते. एकोणीसशे शहात्तर अहमद जा थिरकवा, प्रसिद्ध तबलावादक. एकोणीसशे पंच्याऐंशी मदनपुरी, हिंदी चित्रपटातील चरित्र अभिनेते. एकोणीसशे त्र्याण्णव रेने प्लेवान, फ्रान्स देशाचे पंतप्रधान. एकोणीसशे सत्त्याण्णव मल्हार सदाशिव पारखे, उद्योजक व वेदाभ्यासक. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव शंभू सेन, संगीत दिग्दर्शक आणि नृत्य दिग्दर्शक. दोन हजार एक श्रीधर गणेश दाडे, संस्कृत पंडित. दोन हजार अकरा प्रभाकर पणशीकर, ख्यातनाम अभिनेते. दोन हजार तेरा रुसी सुरती, क्रिकेटपटू. दोन हजार अठरा एमेट जॉन्स, कॅनेडियन पुजारी, डान्सला रूपचे संस्थापक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.